नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas & Vikasवर. खरं तर तुम्ही पाहताय पाठीमागचं बॅकग्राऊंड पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मी छानशा रिक्षाने प्रवास करतोय आणि अगदी सकाळचा असा मंजूळ वारा वाहतोय आणि बाजूला तुम्ही पाहाल की छानसं हिरवंगार वातावरण आहे. आज मी आलेलो आहे आपल्या मुरबाड तालुक्यातील सरळगाव आणि टोकावडे याच्या अगदी मधोमध असलेलं नांदगाव फाटा. त्या फाट्यापासूनच पुढे बांदलपाडा म्हणून एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्ये देखील एक इंग्लिश मीडियम स्कूल आहे. तर चला, मी जातोय तिथल्या छानशा चिमुरड्या विद्यार्थ्यांसोबत गप्पा मारण्यासाठी. तर ह्या अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्ही पाहाल की इथे छानशी ही शाळा अगदी निसर्गाच्या कुशीत म्हणूया असं बाजूला असलेली ही भात शेती आणि ह्या भात शेतीच्याच बाजूला ही छानशी शाळा. पायवाटेने गेलं की इथे 3 वर्ग दिसत आहेत. पाहूया आतमध्ये मुलं आपली वाट पाहतायत का.
व्यक्तिमत्व बसलेलं आहे. या अतिशय मोठ्या आणि गुणवंत अशा व्यक्तिमत्व आहेत. त्यांचा मी आपणास थोडक्यात परिचय करून देतो. दिव्यांग मुलांसाठी ज्या पदव्या लागतात त्यांच्याकडे भरपूर ज्ञान आणि पदव्या आहेत. हे आपल्या माझ्या जवळचे, अतिशय जवळचे मित्र आहेत आणि माझ्या आग्रहास्तव त्यांना मी एकदा विनंती केली होती की सर, माझ्या शाळेवरती एकदा भेट द्या. त्यानिमित्तानं यांचा मुंबईकडे प्रवास होता आणि आज त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे. हे जुन्नर येथे एक दिव्यांग मुलांचा कला केंद्र आहे. त्यात स्वतः ते त्यांना मार्गदर्शन करतात आणि दिव्यांग मुलांचं संगोपन करतात. यूट्यूबवर आपण सर्च केला Dhyas आणि Vikas की बोलू तेवढं थोडं आहे, परंतु हे आपल्याला आज या ठिकाणी डान्स आणि आपल्याशी हितगुज साधण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यानिमित्तानं मी विकास सर तुमचा मित्र जरी असलो तरी ही शाळा सर्वांची आहे आणि या निमित्ताने माझं कर्तव्य राहतं की आपलं स्वागत करणं. मी स्वतः आपलं या शाळेमध्ये स्वागत करतो.
क्लॅप कर.